क्रमांक 13 सुटला आणि 13 मध्ये सुंदर अशी लढत चालू झाली. एक गाडी बाद झाली, 6 गाड्या पळतायत, त्यातली दुसरी गाडी बाद झाली, त्यानं तिसऱ्याचं मात्र केलं. मध्ये 4 गाड्या पळतायत आणि चौघात लढत चालू आहे. एक नंबर तासानं गाडी आली आहे. गावाले समोर लक्ष द्या. लढत अतिशय सुंदर.
गट क्रमांक 13चा निकाल, 13चा निकाल आहे. तास क्रमांक 3 वरून धावली गाडी मायाका प्रसन्न अनिकेत अनिल म्हात्रे नांदिवली डोंबिवली, संजय शेठ घाडगे निड यांचा रायफल आणि अंशु अनंत भिंगाकर विचुंबे पनवेल पिंट्या ग्रुप यांचा पिंट्या. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र.
घ्या 14 लावून घ्या. 14 मध्ये एकला काळ भरत प्रसन्न कुमारी त्रिशा अभिषेक भंडलकर रावडी बुद्रुक यांचा रॉकी 7 सर्कल. 2 वरती आहे रेणुका माता प्रसन्न श्रीशैल अमोल चव्हाण लोणी. 3 वरती नगद नारायण प्रसन्न बीड ज्ञानेश्वर ड्रायव्हर कामखेड यांचा आदत किंग वीरा 48 48 आणि छोट्या ड्रायव्हर